कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वन्यप्राण्यांचा वाढता उपद्रव, शेतीचं नुकसान तसंच नागरिकांवरील हल्ल्यांबाबत उपाययोजना करण्यासाठी सर्व शेतकरी आणि ग्रामस्थांची बैठक कुडाळ वेताळ बांबर्डे येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी उपवनसंरक्षक सिंधुदुर्ग एस नवकिशोर रेड्डी, कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे तसेच वेताळ बांबर्डे पंचक्रोशीतील शेतकरी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी वन विभाग आणि तहसीलदार यांच्याकडे वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या नुकसानासंदर्भात व्यथा मांडल्यात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील 8 ते 10 वर्षात रानगवे, माकड, वनगाई, शेकरू अशा प्रकारचे प्राणी शेतकऱ्यांच्या शेती बागायतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती करणं कठीण बनलंय. या वन्य प्राण्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली. रानगव्यांचा कळप अचानक रस्त्यावर येत असल्यामुळे अनेक अपघात घडले आहेत. त्यामुळे रानगव्यांचा कसा बंदोबस्त करता येईल याकडे प्रामुख्याने शासनाने लक्ष द्यावे अशी एकमुखी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे.
मला आता कमीत कमी 50 वर्ष झाली. 50 वर्ष माझे वडील, माझे आजोबा शेतीतच होते. शेती करताना पूर्ण कुटुंब सांभाळायचे. आज अशी परिस्थिती आहे, शेती करायला गेलं की आमची मुलं म्हणतात शेती नको, आम्हाला नोकरी पाहिजे. कारण हेच आहे, कारण शेतीला खर्च येतो 100 पटीने आणि 10% पण उत्पन्न त्याच्यातनं मिळत नाही. हे उत्पन्न पूर्णपणे नष्ट होतं या गवारेने, या सगळ्या माकडाने. माझे दोन्ही मुलगे मी शेतीवर शिकवले, इंजिनियर बनवले. कमीत कमी 20 ते 25 हजार नारळ मिळायचे, आज आम्हाला 100 पण नारळ मिळत नाही. सगळे माकड प्रत्येक महिन्याला येतात, 200, 300, 400 माकड नारळ पाडून घेऊन जातात. तसंच पूर्णपणे या दोन्ही गावात, या पंचक्रोशीत एकही असा शेतकरी मोठा होऊ शकत नाही ह्या कारणामुळे.
मनुष्य मेला तर तुम्ही नुकसान भरपाई देणार, पण त्याला जो मानसिक त्रास, त्याच्या कुटुंबाला जो त्रास होणारा असतो, ती त्याची भरपाई कुठे मिळते का? तर नाही, मुळात नाही. मग हे जे बिबटे वगैरे आहे यांना जेरबंद करून तुम्ही कधीपर्यंत याच्या उपाय योजना करणार आहात? हे बिबटे सगळे आहेत, तुमच्या जंगलात नेऊन सोडा, तिथे त्यांना जे खाण्यासाठी पाण्यासाठी जी काय व्यवस्था आहे ती करा. शेतकरी हा शेती करतोय, आज पूर्ण हाताच्या बोटावर मोजणारे शेतकरी ते आपल्या सिंधुदुर्गात आहेत आणि त्यांना पण जर उद्ध्वस्त करण्याचं काम जर तुम्ही शासन स्तरावर जर तुम्ही इथले शेतकऱ्यांचे प्रश्न मांडून जर करत नसाल तर जरूर करा. एक दिवस शेतकरी हा पेटणार आणि पेटून कायदा हातात घेणार.
की कृषी विभाग, कृषी विभागाचा कृषी सहाय्यक, फॉरेस्ट डिपार्टमेंट, सरपंच आणि पोलीस पाटील यांनी तात्काळ तिथल्या तिथे घेऊन पंचनामे तिथल्या तिथे घेऊन तात्काळ द्या. कागद किंवा तुमचे सातबारा हे नको. आणि दुसरी गोष्ट, शेकरू किंवा माकड यांनी जे नारळ खातात त्यांचे उत्पन्न हे तुम्ही देता रेट 7 रुपये आणि बाजारात भाव सध्या रेटचा काय आहे तुम्हाला माहिती आहे काय? काय कोणाला माहिती आहे का? हा, त्याचं डबल टिबल आहे ना, डबल टिबल आहे, त्याचं काय, त्यांचं काय, गुंड म्हणणं काय, बरोबर ना? बाकी कोण बोलणार? कोणी बोलणार नाही आणि कोण येणार नाही. परवा सावंत साहेब आले, आमच्याजवळ यायचे होते, त्यांना पण दिसले गवारेडे. रात्री 1 वाजता तुमचे RFO, किती वाजता RFO होते ना, कटके साहेब होते तेव्हा पण होते, होते ना साहेब, येऊन फेरी मारून जातात, बाकी कोण काय करत नाही. ठाकूर साहेबांनी सांगितले ना ते बरोबर आहे. त्यांना आम्हाला परवानगी द्या, लिहून द्या बॉन्ड पेपरवर, ताबडतोब यांचा बंदोबस्त करतो. एक 10 दिवसाच्या नाही, 2 दिवसाच्या आत बंदोबस्त करतो. बरोबर ना? बरोबर का चुका? 2 दिवसाच्या आत बंदोबस्त करतो. तुम्हाला ही मीटिंग सुद्धा घ्यायला लागणार नाही. मीटिंग बिटिंग काय नको आहे. हे सगळे हवा हळूहळूचं पाणी आहे, इथून गेलात की काय नाही, कोण नाही कोण बघणार, बरोबर ना? बरोबर हा, कोणी नाही.